शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची बातमी. मित्रांनो, पंतप्रधान कृषी सिंचन योजनेसाठी एक हजार सहाशे कोटीच्या निधीला केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता मिळाली आहे. मित्रांनो, केंद्र सरकारने प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेच्या अंतर्गत Command Area Development and Water मॅनेजमेंटच्या आधुनिकीकरणाला मान्यता दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या अध्यक्षतेखाली बुधवारी दिनांक नऊ रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आली. मित्रांनो, या बैठकीत शेतकऱ्यांच्या पाणी वापर कार्यक्षमतेत सुधारणा घडवून आणण्यासाठी एक हजार सहाशे कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल, तसेच शेतकऱ्यांची उत्पादकता वाढून सिंचनाची व्यवस्था अधिक शाश्वत पद्धतीने अंमलात येईल, असा केंद्र सरकारचा दावा आहे. तसेच योजनेचे पायलट प्रोजेक्ट विविध जिल्ह्यात सुरू करण्यात येणार आहेत. या पायलट प्रोजेक्टनंतर केंद्र सरकार राष्ट्रीय पातळीवर Command Area Development and Water Management April दोन हजार सव्वीसपासून राबवण्यास सुरुवात करणार आहे.